नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला उमाजी नाईक यांच्या विषयी माहिती देणार आहो. उमाजी नाईक हे नाव घेतलं की महाराष्ट्राच्या डोंगरदऱ्यामधून उमटलेला तो लढाऊ आत्मा डोळ्यासमोर उभा राहतो, ज्याने इंग्रजांच्या दडपशाहीविरुद्ध शस्त्र उचललं आणि स्वातंत्र्याची पहाट फुलवण्याचा धाडसी प्रयत्न केला. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याची कहाणी आपण अठराशे सत्तावन्नच्या शिपाई उठावापासून सांगतो. पण खरी गोष्ट अशी आहे की त्यापूर्वीच या मातीतले शूरवीर इंग्रजांविरुद्ध उभे राहिले होते. त्यात अग्रस्थानी असलेलं नाव म्हणजे क्रांतिकारक उमाजी नाईक. त्यांचा जन्म सतराशे एक्क्याण्णवमध्ये पुणे जिल्ह्यातील भिवरी गावात झाला. ते कातकरी समाजातील होते. बालपणापासूनच त्यांनी अन्यायाला डोळा दाखवला. कातकरी समाज हा शोषित, गरीब, उपेक्षित होता. या समाजावर अन्याय, कर, जबरदस्ती आणि जातीय भेदभावांचे डोंगर कोसळलेले होते. पण उमाजी नाईकांनी लहान वयापासूनच ठरवलं होतं की आपल्यावर अन्याय होऊ देणार नाही. इंग्रजांनी त्या काळात गावोगाव कर लादले होते. शेतकऱ्यांना पिकाचं उत्पादन असूनही कर द्यावा लागत असे. न दिल्यास जमिनी जप्त होत. गावोगाव दारिद्र्य, उपासमार आणि हतबलता पसरली होती. अशा वेळी उमाजी नाईकांनी प्रतिकार सुरू केला. सुरुवातीला ते आपल्याच समाजातील लोकांना एकत्र करत. रात्रीच्या अंधारात जंगलातून बाहेर पडून ते इंग्रजांच्या कारवायांना प्रत्युत्तर देत. त्यांनी शोषक सावकार, महसूल अधिकारी यांना इशारा द्यायला सुरुवात केली. हळूहळू त्यांचा प्रभाव वाढला. डोंगर कपारीतील राहणाऱ्या आदिवासींना त्यांनी शस्त्र हातात घ्यायला शिकवलं. त्यांचं ब्रीदवाक्य होतं, जोवर अन्याय होतो आहे, तोवर आपण गप्प बसणार नाही. त्यांच्या या लढ्याला सामान्य शेतकरी, आदिवासी, गरिबांचं मोठं समर्थन मिळालं. कारण ते केवळ इंग्रजांविरुद्ध नव्हे, तर गावोगाव पसरलेल्या शोषण करणाऱ्या व्यवस्थेविरुद्ध लढत होते. इंग्रज सरकारने उमाजी नाईकांना दरोडेखोर ठरवलं. पण प्रत्यक्षात ते खऱ्या अर्थाने क्रांतिकारक होते. त्यांनी जे काही केलं ते प्रजेच्या भल्यासाठी केलं. त्यांच्या टोळीमध्ये डझनवारी तरुण सामील होते. ते अचानक गावात शिरून सावकारांचा पैसा गरिबांमध्ये वाटत. इंग्रजांच्या सैन्यावरही त्यांनी धाडसी हल्ले केले. अठराशे सव्वीस ते अठराशे बत्तीस या काळात संपूर्ण पुणे, संगमनेर, नगर, नाशिक, खानदेश, सातारा या भागात इंग्रज प्रशासनाला त्यांच्या हालचालींनी अस्वस्थ करून सोडलं होतं. इंग्रजांनी त्यांना पकडण्यासाठी मोठमोठ्या मोहिमा राबवल्या, पण डोंगरकपारी, दऱ्याखोऱ्यांमध्ये राहणारा हा वाघ पकडणे त्यांना जिकिरीचं होतं. अनेक वेळा त्यांच्या शिरावर मोठे इनाम जाहीर केले गेले. पण जनतेच्या मनात उमाजी नाईकांविषयी इतका आदर होता की कोणीही त्यांना सहजासहजी दगा दिला नाही. मात्र शेवटी इंग्रजांनी डाव खेळला. काही खबऱ्यांच्या मदतीने अठराशे बत्तीसमध्ये उमाजी नाईकांना फसवून अटक करण्यात आली.
त्यांना पुण्यातील फाशीच्या तुरुंगात आणलं गेलं. तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस रोजी त्यांना सार्वजनिकरित्या फाशी देण्यात आली. त्यावेळी त्यांच्या बलिदानाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. लोकांच्या मनात संताप उसळला. पण त्याच वेळी उमाजी नाईकांचे नाव आदराने घेतले जाऊ लागले. त्यांनी दाखवून दिलं की गुलामीविरुद्ध उठवणारा आवाज कधीही दडपता येत नाही. उमाजी नाईकांनी जेव्हा शस्त्र उचललं, तेव्हा त्यांच्याकडे ना मोठं सैन्य होतं, ना पैसा, ना साधनसामग्री. पण त्यांच्याकडे होतं ते अढळ धैर्य, प्रजेसाठी झटणारी जिवंत आत्मा आणि स्वातंत्र्याची ज्वाला. त्यांचं संपूर्ण आयुष्य हे अन्यायाविरुद्ध बंडाचं प्रतीक होतं. म्हणूनच त्यांना भारताचा पहिला स्वातंत्र्यसैनिक किंवा पहिला क्रांतिकारक असं मानलं जातं. आज जरी त्यांच्या नावावर फारशी पुस्तकं, लेख उपलब्ध नसले तरी लोककथांमध्ये, पोवाड्यांमध्ये, आदिवासींच्या गाथांमध्ये उमाजी नाईकांचं शौर्य जिवंत आहे. त्यांच्या वीरकथांना पिढ्यानपिढ्या प्रेरणा घेतली आहे. शाहू महाराज, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या पुढच्या समाजसुधारकांनीही उमाजी नाईकांच्या बलिदानाचा उल्लेख केला आहे. कारण त्यांनी दाखवून दिलं की दलित, आदिवासी, शोषित यांच्यातही नेतृत्व करण्याची ताकद आहे. समाजात समानतेसाठी, न्यायासाठी लढणारा पहिला आवाज म्हणजे उमाजी नाईक. त्यांनी गरिबांच्या हक्कांसाठी, शेतकऱ्यांच्या शोषणाविरुद्ध, आदिवासींच्या हक्कांसाठी आपलं संपूर्ण जीवन वेचलं. त्यांच्या बलिदानानंतर इंग्रजांनी जरी त्यांना दरोडेखोर ठरवलं असलं तरी खरं तर ते एका महान क्रांतीचे जनक होते. त्यांनी आपल्या प्रखरतेने, बंडखोरीने पुढे येणाऱ्या पिढ्यांना संदेश दिला की गुलामी स्वीकारू नका, अन्याय सहन करू नका, तुमचे हक्क मिळवण्यासाठी लढा. म्हणूनच आज आपण त्यांना स्मरण करताना त्यांच्यासाठी फक्त आदरानेच नाही, तर कृतज्ञतेने डोकं झुकवतो. कारण जर त्यांनी त्या काळी बंड पुकारलं नसतं, तर कदाचित समाजाला गुलामीतून बाहेर पडण्यासाठी आणखी उशीर झाला असता. उमाजी नाईकांचं बलिदान हे भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्याचं आद्यपान होतं. त्यांनी पेरलेल्या बीजांमुळे पुढे अठराशे सत्तावन्नचा शिपाई उठाव झाला. त्यानंतर लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस यांसारखे थोर नेते उभे राहिले. पण पहिलं पाऊल टाकणारं नाव जर कोणी असेल तर ते होतं उमाजी नाईक. म्हणून त्यांचं स्मरण करणं ही आपली जबाबदारी आहे. आज त्यांच्या नावाने शाळा, स्मारक, उद्याने उभारली गेली आहेत. पण खरी आदरांजली म्हणजे त्यांच्या विचारांना आत्मसात करणं. म्हणजेच अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं, गरीब शोषितांच्या पाठीशी उभं राहणं, स्वाभिमानाने जगणं. उमाजी नाईकांनी दाखवून दिलं की स्वाभिमान गमावणं म्हणजे मृत्यूसमान आहे. म्हणून ते शेवटपर्यंत झगडले. फाशीच्या दोरीवरही ते डगमगले नाहीत. आज त्यांच्या बलिदानाला जवळजवळ दोनशे वर्षं झाली आहेत. पण तरीही त्यांची कथा प्रेरणा देणारी आहे. महाराष्ट्राच्या मातीतला हा सिंह नेहमीच सांगतो की स्वातंत्र्य हे सहज मिळत नाही. त्यासाठी रक्त सांडावं लागतं, बलिदान द्यावं लागतं.